Visarwadi Dhule Surat महामार्गावर मोर करंजा गावाच्या शिवारात अवैध विदेशी मद्यसाठा भरून विनापरवाना गुजरात राज्यात घेऊन जाणाऱ्या वाहनावर कारवाई. दारूसह 9 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. विसरवाडी पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा नंदुरबार यांची संयुक्तपणे मोठी कारवाई. दिनांक 7/1/2025 रोजी रात्री विसरवाडी पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की धुळे येथून गुजरात राज्यात अवैधरित्या एका पिकअप वाहनाने दारूची वाहतूक होणार आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाली. त्यानुसार विसरवाडी पोलीस पथक व स्थानिक गुन्हे शाखा पथकाने धुळे सुरत महामार्गावर मोर कारंजा येथे हॉटेल सुरतजवळ नाकाबंदी करून येणारे जाणारे वाहन चेक करीत असताना रात्री 9 वाजेच्या सुमारास सुरतच्या दिशेने जाणारे एक महिंद्रा कंपनीचे पिकअप वाहन क्रमांक MP 46 G 2294 थांबविले व त्याची तपासणी केली असता त्यामध्ये 3,91,808 रुपये किमतीचे फक्त दीव व दमण केंद्रशासित प्रदेशात विक्रीसाठी परवानगी असलेले विदेशी दारूचे व बियरचे बॉक्स मिळून आले. त्यावेळी नमूद वाहनाचे चालक प्रवीण नथू पाटील, वय 33 वर्ष, राहणार झाडी, अमळनेर, जिल्हा जळगाव, सध्या राहणार दिंडोली उधाणा, सुरत यांच्याकडे सदर मुद्देमालबाबत विचारपूस केली असता ते सदर दारूचे बॉक्स गुजरात राज्यात विनापरवाना अवैधरित्या विक्रीकरिता घेऊन जात असल्याचे सांगितले. सदरबाबत पंचनामा करून वाहन व वाहनातील मुद्देमाल असा एकूण 7,91,808 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला. त्यानुसार विसरवाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हे रजिस्टर नंबर 07/2025 महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम 65 अ ई 108 अन्वयेवर नमूद आरोपी यांचे विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई श्री श्रवण दत्त, पोलीस अधीक्षक नंदुरबार, श्री आशित कांबळे, अप्पर पोलीस अधीक्षक नंदुरबार, श्री संजय महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार, श्री हेमंत पाटील, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा नंदुरबार यांचे मार्गदर्शनाखाली विसरवाडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, पोलीस हवालदार दिनेश चित्ते, पोलीस नाईक अनिल राठोड, चालक पोलीस हवालदार राजू कोकणी, पोलीस शिपाई निखिल ठाकरे, पोलीस शिपाई मनिंदर नाईक तसेच स्थानिक गुन्हे शाखा नंदुरबार येथील पोलीस हवालदार राकेश वसावे, पोलीस हवालदार दादाभाई मासूल, पोलीस शिपाई राजेंद्र काटके यांचे पथकाने केली आहे. NS Jadhav, Nazarbaaz news, Visarwadi.